ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजप महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांची उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांवर टीका. प्रदेशाध्यक्ष भाजप महिला मोर्चा चित्रा वाघ म्हणाल्या, उद्धव ठाकरे अंगणवाडी सेविकांच्या मोर्चाला भेट देणार असतील तर त्यांचे अभिनंदन केलं पाहिजे. फेसबुकवरचे मुख्यमंत्री आता अंगणात आलेले आहेत. 2.5 वर्ष घरात बसून महाराष्ट्राची वाट लावली आणि सत्ता गेल्यावरचे ते शहाणपण आले. उद्धव ठाकरे यांचे अभिनंदन केलं पाहिजे, कारण ते मातोश्रीवर आणि फेसबुकवर निघून प्रत्यक्ष मैदानात येत आहेत.
ताई, लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं
संजय राऊत असतील किंवा विरोधक जे आहेत ते या ठिकाणी असं म्हणतायत की हा भाजपचा इव्हेंट आहे, रामाचा इव्हेंट केलेला.
अहो, सर्व ज्ञानीचं फार मनावर घेऊ नका. मी मागेही तुम्हाला म्हटलं होतं, काहीतरी करायचं असतं, काहीतरी बोलायचं असतं. रोज सकाळी 9 वाजता येऊन त्या ठिकाणी ते बोलत असतात. मी मागेही तुम्हाला म्हटलं, 103 दिवस आतमध्ये राहून आलेला माणूस आहे, त्यांच्या डोक्याचा मनाचा विचार तुम्ही कराल की नाही? रोज सकाळी 9 वाजता बूम घेऊन जाता त्यांच्यासमोर. त्यांची मानसिक स्थिती समजा आणि त्याच्यामुळे ते जे सगळं काही बोलतात त्याला काही फार सिरियस घेण्याची गरज नाही आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे.
ताई, लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं नवीन घोषणा केलेली आहे. तिसरी बार मोदी सरकार, अबकी बार 400 पार.
बिलकुल, तर
काय?
काय सांगाल त्यावर?
बिलकुल तीसरी बार भी मोदी सरकार और अब की बार तो 400 के पार, आणि त्याच्यासाठीच आमच्या बैठक आहेत.
काय नक्की नवीन घोषणा आहे?
धन्यवाद.